नमस्कार, तुम्ही उपवासासाठीची अंगुरी रसमलाई कधी खाल्ली का? तर मी बनवलेली आपल्या किचनमध्ये आज बनवलेली आहे. एकदम मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत बनलेली आहे, पाहू शकता खूप छान बनली आणि एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदम सोपी पद्धत आहे, झटपट बनते. नवरात्र येतोय तर उपवासासाठी खूप छान आहे. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर हे साहित्य घेतलंय पनीर आणि दूध. मी पनीरपासून बनवणार आहे, दूध फाडण्याची वगैरे काही गरज नाही, एकदम इन्स्टंट बनवतोय, झटपट बनते आणि एकदम छान. दूध ठेवलंय तापवायला आणि त्यामध्ये केशर काड्या घातल्यात. अगोदर आपण रस बनवून घेतोय, म्हणजे आपले ते रसमलाई तयार होईपर्यंत हा रस गार होईल, थंड होईल छान आणि वरतीच थंड करून घ्यायचा आहे. त्यामध्ये केशर काड्या घातल्या 10-12, फुल क्रीम दूध आहे, त्याला छान एक उकळी घ्यायची, जास्त आटवायची काही गरज नाही. त्यामध्ये आता पिस्त्याचे काप आणि साखर घालायची. एक उकळी आलेली आहे, पाहू शकता केशरचा कलर कसा दुधामध्ये उतरलाय. कलर वगैरे टाकलेला नाही आणि गरज पण नाही. हे पिस्त्याचे काप घातलेत आणि ही पाऊण वाटी साखर म्हणजे 4 चमचे साखर असेल, तुम्हाला हवी असेल तर अजून टाकू शकता. मस्त कलर आलाय. उपवासाची बनवत असल्यामुळे त्यामध्ये कलर वगैरे चालत नाही, केशरचाच कलर आलाय. वेलची पूड घातली अर्धा चमचा. माझ्या अशा छान छान रेसिपी जर आवडत असतील आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी. आपला रस तयार झालाय, बाजूला थंड होण्यासाठी ठेवलाय, रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचा आहे. आणि हे मी पाव किलो पनीर घेतलंय, फ्रेश पनीर घ्यायचंय. त्याला आता खिसून घेणार आहे, मिक्सरमध्ये काढणार आहे पण, किंवा तुम्ही हाताने भुगा करून सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू शकता. मी खिसून घेऊन नंतर काढणार आहे, म्हणजे छान एकजीव होतो.
मस्त बनते ही रसमलाई, नक्की बनवून पहा. नवरात्राचे उपवास असतात 9 दिवस, तर त्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो आपण. तर हा गोडातला पदार्थ खूप छान बनतो. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. त्यामध्ये 2 चमचे मी साबुदाणा पीठ घातले. पाहू शकता कसं मस्त एकदम गोळा बनलेला आहे. काढून घ्यायचे. एकदम छान बनलाय, हाताने मळून घ्यायची पण गरज नाही. थोडंसं व्यवस्थित पाहू शकता मस्त बनले. त्यामध्ये मी अजून 1 चमचा साबुदाणा पीठ घालते. साबुदाणा पीठ कसं बनवायचं याची रेसिपी मी अगोदर पोस्ट केलेली आहे. थोडासा भाजून घ्यायचा लाया होईपर्यंत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा. साबुदाण्याच्या पिठामुळे बिलकुल रसमलाईची टेस्ट वगैरे बिलकुल बदलत नाही आणि ते फुटत पण नाही आणि जाळी पण छान पडते. पाहू शकता मस्त झालंय. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. मी 2.5 कप पाणी घातलंय. भरपूर पाणी ठेवायचं जास्त. आणि साखर पण 2.5 वाट्या घालणार आहे. 1.5 घातली वाटी. आणि ह्याला उकळायला ठेवायचंय. तोपर्यंत आपण छोटे छोटे रसमलाई बनवून घ्यायची. अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला हवी असेल तर मोठी रसमलाई आपण बनवतो नॉर्मल, तशी बनवू शकता. ही छोटी छोटीच बनवली, अंगुरी रसमलाई बनवतोय आपण. वा मस्त तयार झाले ते. अजून 1 वाटी साखर घातली मी आता. आणि ह्याला छान झाकण ठेवून उकळी घ्यायची. अजून आपल्याला घट्ट पाक नाही बनवायचा आहे. आणि त्यामध्ये आपण हे रसमलाई बनवलेले टाकून घ्यायचे.
आणि हे जास्त वेळ नाही ठेवायचे आपल्याला, 7 ते 8 मिनिटच फक्त उकळून घ्यायचे आहेत पाण्याबरोबर. त्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे मग छान दोन्ही साईडनी झटपट उकळल्या जातात आणि होतात व्यवस्थित. मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवले अगोदर, पाहू शकता मस्त फुगल्यात. वा, हे असं पाणी घेऊन थोडंसं वरती टाकायचं म्हणजे छान आतपर्यंत पाक मुरल्या जातो. पाहू शकता किती मस्त फुगलेत रसगुल्ले, किती छान झाले छोटे छोटे मिनी रसगुल्ले म्हणू शकता. तुम्हाला जर रसगुल्लेच ठेवायचे असतील तरी चालतील असे मस्त रसगुल्ले झालेत, मिनी rasgulla म्हणू शकतो आपण. आणि हे बर्फाचं पाणी घेतलंय, त्यामध्ये मी 1 चमचा साखर घातली, पिठी साखर. ते 8 मिनिटांनंतर मी काढून घेतले. पाहू शकता किती नरम झाले. तुम्ही उपवासामध्ये कुठले कुठले पदार्थ बनवता कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसे वाटतात मस्त. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वा, मस्त झाले. पाहू शकता किती सॉफ्ट, एकदम रबरासारखे, जसे आपण rasgulla बनवतो एरवी तसंच झालेलं आहे. आता तोपर्यंत आपला रस थंड झालाय, त्यामध्ये आता ह्यातलं पाणी काढून ह्याला 5 मिनिटासाठीच ठेवायचं फक्त, थंड पाण्यामध्ये जास्त वेळ नाही ठेवायचे. मस्त रसगुल्ल्याची हीच खासियत असते की त्यांनी जर पाक शोषला की ते व्यवस्थित झालंय. मस्त. आता हे सर्व टाकले, थोडासा रस काढून ठेवलाय, एक्स्ट्रा होत होता म्हणून. आणि ह्याला आपल्याला आता रूम टेम्परेचरवरती 2-3 तास ठेवून द्यायचे, फ्रीजमध्ये बिलकुल नाही ठेवायचे लगेच, म्हणजे तोपर्यंत हे रसमलाईमध्ये आतमध्ये रस व्यवस्थित शोषून घेतलाय. पाहू शकता मस्त बनली. नक्की बनवून पहा आणि मला कशी बनली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून मला सांगा आणि आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि नक्की बनवून पहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वा, खूपच छान मस्त बनली. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.